दिवाळीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार, मी मनीषा तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या तुमच्या चॅनलमध्ये. चला तर मग काही महत्त्वाच्या टिप्स जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि ह्या गोष्टी सर्वच गृहिणीला माहिती असतात, पण काही नवीन विशेष माहिती पडली तर आपण सर्वीकडून घेतच असतो. तर माझ्याकडून पण थोड्या काही घेता आल्या तुम्हाला तर नक्कीच घ्या. चला तर मग टिप्स जाणून घेऊया. दिवाळीत स्वयंपाकघर कार्यक्षम ठेवण्यासाठी पदार्थाची पूर्ण तयारी आधीच करा. त्यासाठी आवश्यक साहित्य आणि मसाले एका ठिकाणी ठेवा. गडबड कमी करण्यासाठी साठवणीच्या पद्धती वापरा. स्वच्छतेसाठी ओल्या आणि सुक्या कपड्यासाठी वेगळे डबे ठेवा आणि स्वयंपाकघरातील वस्तूची मांडणी व्यवस्थित करा. 1. पूर्ण तयारी आणि नियोजन. आवश्यक साहित्य जमवा. फराळ बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य जसे की गूळ, मैदा, बेसन, तेल, तूप, ड्रायफ्रूट इत्यादी खरेदी करून एका ठिकाणी ठेवा. मसाले तयार ठेवा. दिवाळीच्या फराळासाठी लागणारे मसाले जसे की वेलची कूट, सुंठ पावडर इत्यादी वाळून तयार ठेवा. वेळेचे नियोजन करा. फराळाचे पदार्थ एकाच वेळी करण्याऐवजी काही पदार्थ आदल्या दिवशी बनवून ठेवा. 2. स्वयंपाकघरात वस्तूची मांडणी. स्वच्छता आणि मांडणी. दिवाळीपूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ करा. ओल्या आणि सुक्या कचऱ्यासाठी वेगवेगळे डबे वापरा. हे प्रत्येक गृहिणी करते. साठवणूक. फराळाचे पदार्थ हवाबंद डब्यात ठेवा, जेणेकरून ते ताजे राहतील आणि खराब होणार नाही. स्वयंपाकाची जागा मोकळी ठेवा. फराळाचे पदार्थ तयार करण्यासाठी स्वयंपाकघरातील जागा मोकळी ठेवा. अनावश्यक वस्तू बाजूला काढून ठेवा. नंबर 3. स्वयंपाक करताना दक्षता. तेल गरम करा.
फराळ तळताना तेलाचे तापमान योग्य असावे. कमी तापमानात तळल्यास पदार्थ तेलकट होऊ शकतात. फराळ एकाच वेळी करू नका. फराळ बनवताना पदार्थानुसार तेल आणि भांड्यामध्ये बदल करा. एकाच वेळी अनेक पदार्थ बनवल्यास तेलाचा खर्चही वाढतो आणि गडबड होते. पदार्थाची चव तपासा. स्वयंपाक करताना पदार्थाची चव तपासा, जेणेकरून काही चूक झाल्यास वेळेवर सुधारणा करता येईल. नंबर 4, इतर महत्त्वाच्या गोष्टी. सजावट. दिवाळीत दिव्याची आणि फुलाची सजावट करण्यासाठी स्वयंपाकघर स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. इतर कामे. फराळ बनवण्याव्यतिरिक्त घरातील साफसफाई, सजावट आणि खरेदीचे कामे पूर्ण करण्यासाठी वेळेचे योग्य नियोजन करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुम.